कशासाठी चालले मुंबईला?
आरक्षणासाठी.
आरक्षण आरक्षण भेटेल का?
भेटलंच पाहिजे.
या मराठा आंदोलकांचा निर्धार ऐकला का? आता माघार घेणार नाही असा निश्चय करून ते थेट बैलगाडीतून मुंबईकडे निघालेत. मराठा आरक्षणासाठी जीवावर उदार होऊन आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगेंना राज्यभरातील मराठा समाजाकडून मोठा प्रतिसाद मिळतोय. त्यांनी मुंबईला जाण्याची हाक दिली आणि राज्यभरातून ट्रॅक्टर, ट्रक आणि गाड्या त्यांच्यासोबत निघाल्या. पण आता असेही काही आंदोलक आहेत ते जरांगेंसाठी थेट बैलगाडी घेऊन मुंबईकडे निघालेत.
राम राम, नमस्कार.
कुठं निघाले?
मुंबई.
कशासाठी चालले मुंबईला?
आरक्षणासाठी.
बरं, आरक्षण भेटेल का?
भेटलंच पाहिजे.
हक्क आहे आमचं आरक्षण. कशासाठी चालले मुंबईला?
आरक्षणासाठी.
आरक्षण आरक्षण भेटेल का?
भेटलंच पाहिजे.
बरं, आता किती दिवस लागतील तुम्हाला मुंबईला जायला?
पाटलांनी जो रूट दिला त्याच रूटनी जायचंय.
कधी आले गावाकडून? किती दिवस झाले?
आज जॉईन झालोय रांजणगाव मध्ये.
आजच दिवस झाले. रांजणगाव मधून निघाले.
हा, येऊनच यायचा विचार आहे.
आरक्षण घेऊनच परत यायचंय. बरोबर. आता बैलगाडी घेऊन चालले, बैलगाडीची व्यवस्था आहे होईल पुढं मंत्रालयाला बांधणार.
मंत्रालयाला बांधायची. हा,
बरं बरं आता आणि आता तुम्ही किती लोक चालले बैलगाडी?
सात
बैलाची कार्यकर्त्यांची व्यवस्था
सगळी एकदम व्यवस्था केली. पंधरा दिवस पुराला ती
म्हणजे पुन्हा टेम्पो आहे तुमच्या सोबत सांगू.
सगळं एकदम व्यवस्थित.
आरक्षण भेटून तर परत येणारच.
यायचा विचारच नाही.
तर राजकीय नेते काय म्हणते, ते काय म्हणते?
हा, राजकारणासाठी तर चाललोय बैलगाडी घेऊन लावायला.
मनोज दादा जरांगेच्या आदेशावर सगळं
त्यांच्या शब्दापुढे जायचंच नाही.
दादा म्हणते.
तोच पूर्व दिशा. ते बांधतील ते तोरण, ते सांगतील ते धोरण.
धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद. जय शिवराय.
बैलगाडी मंत्रालयाच्या दारात बांधू पण आरक्षणाशिवाय परतणार नाही असा निर्धार हे आंदोलक करतायत. आता सरकार या आंदोलकांना दिलासा देतं का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.